यावर्षी नीट UG परीक्षेचा निकाल लोकसभा निवडणुकीच्या निकाला दिवशीच म्हणजे 4 जूनला जाहीर झाला होता. या परीक्षेमध्ये तब्बल 67 विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळाले होते. त्यामुळे राज्यभर विद्यार्थी आक्रमक झालेत. आज याच्या निषेधार्थ विद्यार्थ्यांनी संभाजीनगर शहरातील क्रांती चौकात जोरदार निदर्शनं देखील केली आहेत. 14 जूनला लागणारा निकाल हा 4 जूनला का लावला असा प्रश्न संतप्त विद्यार्थ्यांनी उपस्थित केला आहे. जे विद्यार्थी या परीक्षेत उत्तीर्ण आहेत त्यातील काही ठराविकच विद्यार्थ्यांना बोनस मार्क्स देण्यात आले आहेत. 600 गुण असणाऱ्या विद्यार्थ्याला 20,000वर रँक मागील वर्षीपर्यंत असायचा, मात्र यावेळी तेवढेच गुण असणाऱ्या विद्यार्थ्याला 60,000हून अधिक रँक देण्यात आल्याचा आरोप देखील यावेळी आंदोलनस्थळी बसलेल्या विद्यार्थ्यांकडून करण्यात येत आहे. त्यामुळे ही परीक्षा परत घेण्यात यावी अशी आग्रही मागणी या संतप्त विद्यार्थ्यांनी केली आहे.
आंदोलन करताल कशा संदर्भात आहे आणि काय मागणी आहे आपली?
जे NTAचा स्कॅम झाला एवढा मोठा, म्हणजे रँकिंग वगैरे मार्क्समध्ये घोळ झाला आहे, त्याच्याबद्दल सगळे आम्ही इथं बसलो आंदोलन करत आहोत, कारण आम्हाला न्याय पाहिजे. कारण एवढं 570 मार्क्स आहे मला, माझं थर्ड रिपीट होतं. मी ऑलरेडी 3 वर्ष दिले माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी. लास्ट इयर म्हणजे मला 450 होते, त्याच्यावर मला BMS मिळत होतं आणि ह्या वर्षी अशी कंडिशन झाली की 570वर सुद्धा मला BMS घ्यावा म्हणजे अशी गरज पडू शकते. तर मग मी 1 वर्ष दिलं आहे अजून फक्त MBBS करण्यासाठी, आणि जर असं होत असेल तर मग माझं 1 वर्ष वाया गेलं ना.
मागणी काय तुझं?
माझी मागणी ही आहे की जे 1600 लोकांमुळे आमचं सगळ्यांचा घोळ झाला आहे त्यांच्यावर काहीतरी कारवाई केली पाहिजे, NTAवर काहीतरी कारवाई केली पाहिजे.
काय नाव आपलं?
नम्रता सुरडकर.
अभिजित पेशकर, माझ्यासोबत साकार PCMBची पूर्ण टीम आहे. इथे आम्ही यासाठी प्रदर्शन करत आहोत की यावर्षी NTAने जो निकाल लावलेला आहे तो आम्हाला खूप गंभीर आहे आणि खूप चुकीचा आहे असं वाटत आहे. पूर्ण देशामध्ये ह्याच्याबद्दल विरोध होत आहे, निषेध होत आहे. तर त्याच्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौकामध्ये आम्ही तिथे सगळे जमलेलो आहोत. आमचे विद्यार्थी आहेत, हे सगळे विद्यार्थी कोण आहेत तुम्हाला मी सांगतो, हे सगळे विद्यार्थी रिपीटर विद्यार्थी आहे. ह्यांचे ऑलरेडी 2-2 3-3 वर्ष रिपीट झालेले आहेत आणि ह्या बिचाऱ्यांना असं वाटतं की आपलीच चूक आहे. ह्यांना हे माहीतच नाही की स्कॅम झालेला आणि हे बिचारे पुन्हा एकदा अभ्यास करण्यासाठी घातलेले आहेत. यांच्यापैकी एक मुलगा 570 वाला आहे, त्याचे आईवडील भाजीपाला विकतात. तो मुलगा पुन्हा रिपीट करतो, त्याला 570 मार्क पडलेले आहेत. त्या मुलाला ह्या वर्षी MBBSचं सीट हे भेटलंच पाहिजे होतं, पण तो बिचारा पुन्हा रिपीट करत बसला, तिथे बसलेला आहे तो मुलगा. आणि त्या मुलाला ह्या वर्षी सीट मिळवून देण्यासाठी आम्ही साकार PCMBचे सगळे शिक्षक सगळेजण इथे आहोत. आणि मी निवेदन करतो पत्रकारांना, पालकांना, शिक्षकांना, NTAला की प्लीज एक्झाम पुन्हा एकदा जर घेता आली तर घ्या, जर घेता नाही आली तर ॲटलिस्ट जे लोक म्हणजे ज्यांनी चुका सफरर आहेत त्यांना काहीतरी न्याय मिळवून द्या, ज्यांनी चूक केली त्यांना काहीतरी शिक्षा द्या, पण कृपया लवकरात लवकर हा निर्णय लावा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक वर्षी काय होतं, नीटची एक्झाम पुन्हा होते किंवा काहीतरी होतं आणि त्यांनी ना मुलांचे 2-4 वर्ष वाया, 2-3 महिने वाया जातात, निकाल पोस्टपोन होत राहतो आणि MBBSचे जे फर्स्ट इयरचे ॲडमिशन आहे ते लेट होतात. त्यामुळे त्या फर्स्ट इयरमध्ये गेलेल्या मुलांचं सुद्धा नुकसान होतं. तर हे सुद्धा NTAने दखल घेतली पाहिजे आणि लवकरात लवकर ह्याच्यावरती काहीतरी आम्हाला न्याय मिळवून दिला पाहिजे.
नीटचा निकाल हा 14 तारखेला लागणार होता, पण त्यांनी 4 तारखेला लावला. नेमकं कारण काय असू शकतं?
सर, इलेक्शनचे रिझल्ट लागले होते, लोकांना माहिती आहे पूर्ण फोकस हे इलेक्शनवर असणार आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की 4 तारखेला हा छापून टाकला, लोकांना असं वाटेल की अरे लागून गेला रिझल्ट, पण जेव्हा हळूहळू गोष्टी आल्या तेव्हा लोकांना कळालं हा स्कॅम होता.